नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वाशिम जिल्ह्यातील एका घटनेने संपूर्ण राज्यभर खळबळ उडाली आहे. वाशिम जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने अनुदानासंदर्भात कृषी अधिकाऱ्याकडे चौकशी केली असता कृषी अधिकाऱ्याने संबंधित शेतकऱ्याला बुटाने मारहाण केल्याचा प्रकार घडल्याने संपूर्ण राज्यभर खळबळ उडाली आहे. ह्या घटनेचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतो आहे. मात्र या घटनेने संपूर्ण राज्यभर संताप व्यक्त होत आहे. तालुका कृषी अधिकाऱ्याने शेतकऱ्याला बुटाने मारहाण केल्याचा प्रकार घडल्यामुळे राज्यामध्ये खळबळ उडाली आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती अशी. वाशिम जिल्ह्याच्या मंगरुळपीर तालुक्यातील गोगरी परिसरामध्ये मनरेगा योजनेअंतर्गत संत्रा फळबागेचे अनुदान रखडल्यासंदर्भात एका शेतकऱ्याने कृषी अधिकाऱ्याला विचारणा केली असता संबंधित कृषी अधिकाऱ्याने या शेतकऱ्याला बुटाने आणि मातीच्या ढेकळाने मारहाण केल्याचा प्रकार घडला आहे. या घटनेमुळे मात्र संपूर्ण राज्यभर संताप व्यक्त होत आहे. या घटनेचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. तालुक्यातील गोगरी येथील शेतकरी ऋषिकेश पवार यांनी दोन वर्षापूर्वी मनरेगा योजनेअंतर्गत तीन एकर क्षेत्रावर संत्रा फळबाग लावली होती. या फळबागेसाठी सरकारकडून मिळणारे अनुदान चार महिन्यांपासून मिळाले नसल्याने त्यांनी मंगरुळपीरचे तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे हे पाहणीसाठी आले असता पवार यांनी त्यांच्याकडे या संदर्भात विचारणा केली. मात्र याचवेळी झालेल्या तुतुमैमैमध्ये तालुका कृषी अधिकाऱ्याने शेतकऱ्याच्या अंगावर धावून जात बुटाने मारहाण केली. याशिवाय मातीचे ढेकळे उचलून मारल्याचा आरोपही करण्यात आलेला आहे. तसेच संबंधित शेतकऱ्याला तुला गुन्ह्यात अडकवतो अशी धमकी दिल्याचं समजते आहे. मात्र संबंधित कृषी अधिकाऱ्याने केलेल्या ह्या कृत्याचे सर्वत्र निषेध व्यक्त करण्यात येत असून संबंधित कृषी अधिकाऱ्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून किंबहुना संपूर्ण राज्यभरातून होत आहे. अनुदानासंदर्भात चौकशी करण्यासाठी एका शेतकऱ्याने कृषी अधिकाऱ्याकडे माहिती मागितल्यावर संतापाच्या भरात कृषी अधिकाऱ्याने शेतकऱ्यालाच बुटाने मारहाण केल्यामुळे मात्र सर्वत्र खळबळ उडाली आहे. या घटनेचा संपूर्ण राज्यभरातून निषेध व्यक्त होत आहे. तालुका कृषी अधिकारी सचिन कांबळे यांनी येथील शेतकरी ऋषिकेश पवार यांना बुटाने मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून शेतकऱ्याला बुटान मारहाण होत असल्याचे दृश्य यामध्ये दिसत असल्याचा दावाही केला जात आहे. मात्र एक व्यक्ती महिला कर्मचाऱ्याच्या अंगावर धावली, तो संबंधित शेतकरीही नव्हता. परिस्थिती शांत करण्याचा प्रयत्न केला म्हणून मी अंगावर धावलो अशी सारवासारवी संबंधित कृषी अधिकाऱ्यांनी केली. मात्र एका शेतकऱ्याला कृषी अधिकाऱ्याने बुटाने मारहाण केल्याचा प्रकार घडल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये संताप व्यक्त होत आहे. संबंधित कृषी अधिकाऱ्याची चौकशी करून म महसूल तसेच कृषी मंत्र्यांनी संबंधित कृषी अधिकाऱ्यावर गंभीर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. संपूर्ण राज्यभरातून शेतकऱ्याला झालेल्या बुटाने मारहाणीचा प्रकार समजल्यानंतर संताप व्यक्त होत आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी वाशिम. धन्यवाद.